नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. प्राथमिक शिक्षक विभागामध्ये संवर्ग 1 मध्ये झालेल्या बदली प्रक्रियेत दिव्यांग प्रमाणपत्र अयोग्य सादर केलेल्या शिक्षकांच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एकूण 105 शिक्षकांची अयोग्य प्रमाणपत्र असल्याचा वैद्यकीय अहवाल नुकताच प्राथमिक शिक्षणाधिकारी अंनिस नायकवडी यांनी जाहीर केलेला आहे. या अनुषंगानं वैद्यकीय समिती गठीत झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय तसेच क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या समितीच्या माध्यमातून दिव्यांग प्रमाणपत्र तसेच गंभीर आजाराच्या संदर्भात तपासणी करण्यात येत आहे. आत्तापर्यंत झालेल्या फेऱ्यांमध्ये 42 शिक्षक गैरहजर झाले असल्याचं समोर आलेलं आहे. प्राथमिक शिक्षण विभागाच्या माध्यमातून शिक्षकांची पिळवणूक होत आहे का, नेमकं हे शिक्षक तपासणीसाठी का येत नाहीत, अशा चर्चांना आता उधाण आलेलं आहे. नेमकं या शिक्षक व्यवस्थेमध्ये चाललंय काय, असा देखील प्रश्न आज सातारा जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे. राज्याचे पंचायत राज तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या प्रकरणी लक्ष घातल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये धक्कादायकरित्या माहित्या समोर आलेल्या आहेत. एकूणच प्रशासकीय यंत्रणा गतिमान झाल्यानंतर या प्रकरणामध्ये 105 शिक्षकांनी अयोग्य प्रमाणपत्र सादर केले असल्याची माहिती समोर आलेली आहे. वास्तविक स्वरूपात प्राथमिक शिक्षण विभाग करत काय होता? माहिती अधिकाऱ्यांनी हा विषय ऐरणीवर आणला नसता तर ही गंभीर बाब अशीच सुरू राहिली असती का? त्यामुळं प्राथमिक शिक्षण विभागाच्या कामकाजावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एकूणच प्राथमिक शिक्षण अधिकारी अंनिस नायकवडी माहिती देण्यासाठी देखील टाळाटाळ करत असल्याचं चित्र आहे. या अनुषंगानं जे प्रामाणिक शिक्षक आहेत त्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत असल्याची एका बाजूला जनभावना असून जिल्हा परिषदेच्या वर्तुळामध्ये प्राथमिक शिक्षण विभागाच्या कामकाजासंदर्भात अंगुली निर्देश होत असून राज्याचे पंचायत राज तसेच ग्रामविकास मंत्री नेमकी काय भूमिका घेणार याकडे आता जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.